तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आता आज ब्लॉग चालू आहे डायरेक्ट दसरा चौकातनं, कोल्हापुरातनं. आणि यांचे कुत्रे किती आहेत बघा, <laughs> भरपूर आहेत. आणि अजून एक गाडी आहे, त्या गाडीतनं आपण जाणार आहे. आता बघूया कोण कोण आपल्या गाडीमध्ये कोण कोण बसेल. अमर्त्या, ऑल अबाउट म्हणजे शुभम तिथं पण थांबल्यात, बाकी सगळेजण भरपूर जण तिथं आहेत. तर भावांनो, आता आपल्या इथं कोण कोण आले बघा. शिवाय Prasad, explore Kolhapur, all about Kolhapur, Shubham, Amartya.
नमस्कार साहेब.
Amartya पेजचं नाव सांग म्हणजे.
एक्सप्लोर विथ किंग आणि किंग स्टँड अलोन.
हा, दोन पेज आहेत म्हणून मी तुम्हाला म्हटलं त्याला की पेजचं नाव सांग तुझ्या.
एक बाई दोन बाई.
<laughs> बाकीचं ऑथेंटिक कोल्हापूर, ऐश्वर्या पण आल्या, श्वेता पण आल्यात. श्वेता मॅडम तिथे दिसत तुम्हाला.
आता आपण दंगा करायला भावा, गाणी बिणी व्यवस्थित.
बाई बरं झालं बाबा, त्यांची गाडी पुढे असणार आहे, त्या लेडीज आहेत पूर्ण त्या पुढ्या गाडी बसणार. आणि जे आपण साईज आहे ते आपण ह्या गाडीमध्ये बसून जाणार आहे.
तू फोन लाव जरा पत्नी
आणि आम्ही निघणार होतो 5:30ला, आता वाजल्यात 6:30. कसा आहे कोल्हापुरातल्या म्हटल्यावर थोडा लेट होतेच, त्यामुळे समजून घ्या, काय अडचण नाही. आणि डायरेक्ट आपण आता जाताना जरा सिनेमॅटिक शॉट बघूया आणि मध्ये कुठं जर थांबलं तर मग व्हिडिओ करतो, कारण जास्त मी ब्लॉग डायरेक्ट घेणार तिथला शिवराज्याभिषेकाचा, इथला मी जास्त घेणार नाही. चला तर अशा तऱ्हेने आम्ही साताऱ्यापाशी आलोय पुढं आणि इथं नाश्ता करायला थांबलेला आम्ही सगळेजण. आणि सगळ्यांचं झालं आणि विजयालक्ष्मी अजून <laughs> खायला. तर त्यांचं पण झालं, दादांचं त्यांचं आवडल्यात विजयदातीन, त्यामुळे आता जायचं इथनं आवरणा डायरेक्ट.
चला.
आता आम्ही जाणार आहे इथनं बहुतेक नॉनस्टॉपच जाईन डायरेक्ट. आम्ही नॉनस्टॉपच जायचं ना, काय नाही थांबायचं मध्ये.
नाही नाही, नॉन स्टॉप आता खूप वेळ, आता तीनदा थांबलोय.
हां हां, तीनदा नाही रे, दोनदा पेट्रोल टाकायला एकदा, CNG टाकायला एकदा आणि आता एकदा. आता इथनं डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार आहे डायरेक्ट रूमवर गेल्यावर मध्ये तो व्हिडिओ करतो. आता बाकीचं मग तुम्ही मध्ये सिनेमॅटिक शॉट दाखवतो. आता ऑल अबाउटचं कधी ड्रोन पण आहे, तर ड्रोन शॉट आणि प्रॉपरमध्ये एक सिनेमॅटिक 10 ते 15 सेकंदाचा तुम्हाला दाखवतो मी, ते बघा तुम्ही. <laughs> चला, 1 2 3.
तुझ्या आडवं शॉट घ्यायला लागणार तुझ्या युट्यूब साठी मला मग.
आम्ही इकडे आलतो आणि ड्रायव्हर होतो की नाही, गाडी मुसलमानांची होती.
तर आता आम्ही बरोबर का नाही महाबळेश्वरच्या घाटामध्ये आले बघा. आणि जरा व्ह्यू बघा नुसता तुम्ही. अजून ड्रोन शॉट सोडणार आहे मी, कारण की मग अजून दाखवायचं म्हणून आलतो, कारण की अजून पुढले घाट, पुढल्या घाटात काय
नाही भाऊ, आपण थांबायचं तिथं जावळीच्या.
बोला की लाज लाज वाटते काय जरा बोलायला थोडंसं पहिला जरा हे होत नाही हिंमत, खरं पण नंतर त्या व्यवस्थित एकदा सुरुवात केलं की.
आम्ही सेट आहे सगळे.
एक कास पठारला जाण्यासाठी.
कान पटा.
हो ना, अशा तऱ्हेने आपण आता बरोबर महाबळेश्वरच्या घाटात आहे. महाबळेश्वरचा घाट नाही. तर आता आम्ही इथनं ड्रोन सोडणार आहे. आता ड्रोनचं शॉट तुम्हाला दाखवतो म्हटलेलो, कारण की पुढे गेल्यानंतर दाखवायचं यासाठी थांबलेलो मी. त्यासाठी आता बघूया आपण डायरेक्ट अमरद्या सोडणार आहे ड्रोन डायरेक्ट जाऊन दे वरती आता. <laughs> चला, 1 2 नको थांब की, हे म्हणाले रे नसता.
नाही थांब, वेळ लागणार, वेळ लागणार रे.
1 2 3.
कसा वाटला भावानो सांगा ड्रोन शॉट आप तुम्हाला. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पुढे कंटिन्यू ब्लॉगिंग होणार आहे. चला आता डायरेक्ट जाऊया आपण रायगडवर, कारण की आपल्याला जायला पाहिजे, कारण की गर्दी भरपूर आहे अजून पुढं. आणि अजून पल्ला पण 1 ते 1.5 तासाचा आहे निवांत. हां चला ये कुणीकडे बस, इकडे बस. फायनली भावांनो आपण एकदा रायगडवर पोहोचलोय. जय भवानी, जय शिवराय. कमेंट मध्ये लिहायला लागतंय. आणि आता गाणी लावले, कॉपीराईट लिहिली, त्यामुळे मी काय आता दाखवत नाही, वरती गेले तर दाखव. आणि इथनं तुम्हाला रायगड दिसत असेल बाबा.
02 CH.
आहे काय? अजून वरती गेल्यानंतर लई भारी भारी दिसणार आहे तुम्हाला, फक्त जरा वेळ आहे त्याला.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.